छत्रपती संभाजीनगर ते मुंबई आणि मुंबई ते छत्रपती संभाजीनगर रेल्वेमार्गाचे अंतर सारखेच आहे. रेल्वे एकच, पण मुंबईला जाताना कमी आणि मुंबईने शहरात परत येण्यासाठी दीडशे रुपये जास्त मोजण्याची वेळ वंदे भारत एक्स्प्रेसच्या प्रवाशांना येत आहे.
उद्घाटनानंतर पहिल्यांदाच सोमवारी वंदे भारत एक्स्प्रेस प्रवाशांना घेऊन धावली. या पहिल्या रेल्वेतून मुंबई ते जालना दरम्यान तीनशे सहा प्रवाशांनी प्रवास केला. या रेल्वेची पाचशे तीस आसन क्षमता आहे. जालन्याहून मंगळवारी ही रेल्वे पहिल्यांदा प्रवाशांना घेऊन धावणार आहे. ही पहिलीच रेल्वे प्रवाशांनी हाऊसफुल झाली असून सोमवारी रात्री आठ वाजता चेअर कारचे दिले आहे. वेटिंग एकोणचाळीसवर होते तर एक्झिक्युटिव्ह क्लासचे वेटिंग दहावर होते, अशी माहिती रेल्वे सूत्रांनी दिली. वंदे भारत पहिल्या दिवशी प्रवाशांचा प्रतिसाद मिळाला. मात्र रेल्वेच्या तिकीट दराविषयी नाराजी व्यक्त होत आहे. याच रेल्वेने मुंबईहून येताना चेअर कारसाठी एकशे पन्नास रुपये व एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी एकशे ऐंशी रुपये अधिक मोजावे लागत आहे. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.